लग्न अक्षता समूहामध्ये आपलं स्वागत आहे. मी गजानन खंदारे. आपल्यापैकी बरेच जण मला ओळखत असतील किंवा काही लोक ओळखतही नसतील. लग्न अक्षता हा समूह आम्ही खास करून वाशिम जिल्ह्यातील आणि सीमावर्ती हिंगोली जिल्ह्याचा काही भाग आणि बुलढाणा जिल्ह्याचा काही भाग या भागांपुरता मर्यादित हा लग्न अक्षता समूह आम्ही तयार केलेला आहे. काही समविचारी सहमित्रांच्या सहकार्याने यासाठी एक आम्ही ॲप्लिकेशनसुद्धा विकसित केलेलं आहे. हे या ठिकाणी सांगत असताना लग्न विवाहाच्या निमित्ताने खरंच मराठा समाजाला याची गरज आहे का हा प्रश्न यातून निर्माण होतो. बऱ्याचशा मॅट्रिमोनियलच्या साईट्स आहेत, ॲप्लिकेशन्स आहेत. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून किंवा या साईटच्या माध्यमातून खरंच विवाह जुळतात का किंवा व्हॉट्सअपच्या समूहाच्या माध्यमातून विवाह जुळतात का हा प्रश्न यातून निर्माण होऊ शकतो. या गोष्टीबाबत आम्ही काही सारासार विचारही केला. यापूर्वी असे बरेच व्हॉट्सअप समूह किंवा मॅट्रिमोनियल साईट बांधणीच्या दृष्टीनं बरेच प्रयत्न झाले, परंतु काही ठिकाणी त्याला व्यावसायिक स्वरूप असल्यामुळं ते बंद पडले किंवा असं म्हणा की त्याच्यामध्ये फारसं अवेअरनेस किंवा शिस्तप्रियपणा हा नसल्यामुळे ते समूह काही दिवसांनी कोलॅप्स झाले किंवा बंदही पडले. मग हा समूहही त्याच वाटेने जाणार का? आज या लग्न अक्षता समूहाच्या निमित्ताने जवळपास याच्या लिंक आम्ही ज्यावेळेस व्हायरल केल्या तर जवळपास 4-6 समूह आत्ता सध्या तयार आहेत आणि 150-200 बायोडाटा आम्हाला त्या समूहाच्या माध्यमातून प्राप्त झाले आहेत. त्याची माहिती आम्ही ॲप्लिकेशनमध्ये फीड केलेली आहे. समूह म्हटला की त्याच्यामध्ये हौशे गवशे नवशे हे वेगवेगळ्या प्रवृत्तीचे लोकही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होणारच. वारंवार सूचना देऊनही काही समाजातील काही तत्व त्याच्यामध्ये खोडसाळपणा म्हणा किंवा धिंगाणा घालण्याचा प्रयत्न करतात. आत्ताच एका समूहावर तसा प्रयत्नही झाला. मित्रांनो, याच्यामागचा जो खरा उद्देश आहे तर एक माझं एक छोटंसं गाव आहे 3000 लोकसंख्येचं, पण माझ्या गावामध्ये नेमक्या लग्नाच्या मुली किंवा लग्नाचे मुलं किती आहेत हे मला नक्की माहीत नाही. ज्यावेळेस माझ्याकडे कोणी एखादा विषय काढतो की आमच्या मुलांसाठी किंवा मुलीसाठी एखादं स्थळ बघा, तर 4-2 चेहरे माझ्या नजरेसमोर येतात, पण नेमके कुठलं स्थळ त्याला दाखवायचं किंवा कुठले त्यांचे संबंध कुठल्या गोष्टीतून जुळून येतील याबाबत मला कुठलीच फारशी कल्पना नसते. नेमका एखादा चेहरा नजरेसमोर येतो किंवा एखाद्या पाहुण्याचं कडचं स्थळ आपल्याला नजरेच्या टप्प्यात येतं आणि आपण अशावेळी त्यांना सुचवतो. त्याच्यानंतर पसंता पसंती, प्रोफाईल जुळणं ह्या गोष्टी त्याच्यामध्ये ओघाने येतातच.
तर यामागचा उद्देश असा आहे की बरीचशी आपली मराठी मंडळी ही ग्रामीण भागातून शहरी भागामध्ये नोकरीच्या निमित्ताने किंवा व्यवसायाच्या निमित्ताने त्या ठिकाणी ती स्थायिक झालेली आहेत आणि स्थायिक होत असताना जवळपास त्यांचा गावापासून काही वर्षापासून दुरावा निर्माण झालेला आहे. पण अशावेळी नेमकी त्यांची मुलं किंवा मुली ही लग्नाच्या वयात येतात आणि या वेळेला त्यांना मग गावाकडची आठवण यायला लागते. कारण त्या भागामध्ये, शहरी भागामध्ये त्यांना बऱ्याच मॅट्रिमोनल साईट्स असतात, परंतु ते त्याच्यामध्ये ते कुठल्याही प्रोफाईलचा शोध घेत नाहीत. तर ते आपल्या संस्कृतीशी किंवा आपल्या गावाशी किंवा आपल्या मातीशी कुठेतरी जुळलेले असतात. त्यामुळे गावाकडच्याच एखाद्या परिचित सोयऱ्या धाऱ्यातील मुलगा किंवा मुलगी ते शोधत असतात. मग अशा वेळेस बऱ्याचदा असं होतं की बुवा आता हे एवढे दिवस झाले शहराच्या ठिकाणी स्थायिक झाले आणि नेमकी आता याच वेळी त्यांना गावाकडची आठवण येत आहे, असाही एक दुराग्रह त्याच्यातून निर्माण होतो. तर अशांसाठी आम्ही हा जो या समूहाचा जो उद्देश आहे, तर जास्तीत जास्त ग्रामीण भागातले जेवढे काही गरीब, श्रीमंत, शेतकरी, शेतमजूर किंवा मध्यमवर्गीय, हाय प्रोफाईल ज्या काही कॅटेगरी असतील तर ते सगळ्या कॅटेगरीच्या मराठा समाजातील, सकल मराठा समाजातील कॅटेगरीने त्या ग्रुपमध्ये, त्या ॲप्लिकेशन्समध्ये इन्व्हॉल्व व्हावं, आपला डाटा त्याच्यामध्ये रजिस्टर करावा. मग हे रजिस्टर केल्याच्या नंतर फावल्या वेळामध्ये आपण आपल्याकडे जर एखाद्याचं कर्तव्य असेल, कुणाचं लग्न करायचं असेल तर त्या प्रोफाईलचा आपण बसल्या बसल्या शोध घ्यावा. मग माझं गाव जर समजा उदाहरणार्थ मोप असेल आणि एखादी सेनगाव तालुक्यातली मुलगी किंवा मुलगा मला पसंत असेल तर अशा वेळेस मला असं लक्षात येईल की त्या गावामध्ये माझं कुठलं संबंध नाही किंवा नाते नाही, पण कुठून कुठून आपला समाज खूप विस्तारलेला आहे, मोठा आहे. मित्र संबंधाच्या हिशोबाने म्हणा किंवा नातेवाईकाच्या हिशोबाने म्हणा, मामा, मावशी, आत्या, इतर नातेवाईकाच्या संबंधातून कुठे ना कुठे ती लिंक जुळते आणि अशा माध्यमातून हे विवाह जुळू शकतात. हा त्याच्या मागचा उद्देश आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा मागचं कारण हेच आहे की आम्ही जे काही समूह बनवलेले आहेत तर त्या समूहावर फक्त समाज बांधवांनी वधूवरांचे बायोडाटा त्यामध्ये टाकावेत. त्याबद्दल काही सूचना असतील, आपल्या काही अभिप्राय असतील किंवा समाजासाठी काही आपलं प्रबोधन असेल, ज्ञान असेल, समाजाच्या हिशोबाने किंवा लग्न संबंधाच्या हिशोबाने काही माहिती असेल तर ती आपण त्याच्यावर अवश्य शेअर केली पाहिजे. मात्र ती शेअर करत असताना ते विचार स्वतःचे असले पाहिजे. उगाच काहीतरी कुठला तरी कुणाचा लेख घ्यायचा आणि तो कॉपी पेस्ट करायचा, हा त्याच्यामागचा हेतू किंवा उद्देश नसला पाहिजे. अशामुळे काय होतं की त्या शिस्तप्रियतेला थोडा विस्कळीतपणा येतो आणि मग हे ग्रुप कालांतराने विस्कळीत होतात आणि जी काही एखादी चळवळ किंवा एखादं कार्य आपण हाती घेतो तर ते कार्य मग जागी थांबतं, पुढं जात नाही. तर सर्व समाज बांधवांना विनंती असेल की आपण सर्वांनी प्ले स्टोअरला जाऊन लग्न अक्षदा हे ॲप डाउनलोड करावं. त्याच्यामध्ये जी विचारलेली माहिती आहे ती मराठीमध्ये तुम्हाला भरायची आहे, इंग्रजीमध्ये जरी भरली तरी हरकत नाही. आणि आपल्या नवरदेव नवरीचे त्याच्यामध्ये 2 फोटो आपल्याला अपलोड करायचे. कुणाला फोटोबद्दल, मुलीचा फोटोबद्दल बऱ्याच जणांना फोटो अपलोड करण्याबाबत हे असतं. तर अशा वेळी एखादा दुसरा फोटोही आपण तिथे अपलोड एक डमी फोटो करू शकता. तर तेव्हा आपल्या सर्वांना आव्हान असेल की आपण या समूहावर इतर कुठलेही मेसेज न टाकता ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपली प्रोफाईल रजिस्टर करावी आणि आपल्याशी जुळत्या मिळत्या स्थळांचा शोध आपण घ्यावा. आपण सर्वांनी समाजासाठी एक मध्यस्थ म्हणून आपण सर्वांनी काम करावं. आपल्याला जर एखादं स्थळ आवडलं तर आपण त्याचा शोध घेऊन तिथं फोनद्वारे, व्हॉट्सअपद्वारे बोलणी करायचा प्रयत्न करावा. हाच यामागचा उद्देश आहे.